आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक. दादा नमस्ते.
नमस्ते.
पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. पुन्हा एकदा कॉकटेलने आज चौधरवाडीच्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतलेला आहे, काय सांगाल त्याविषयी?
काय नाही, म्हणजे सण येणारा सण आपला जवळच बैल पळाला, त्यात नवे मी आनंदाची बातमी आहे, बैल गुलाल राहिला, त्यामुळे आनंद आम्ही चांगल्या प्रकारे बैलपोळा साजरा करू त्यांचा.
तर काय सांगाल, कसं काय 21 तारखेला कसं नियोजन करण्यात आलं?
म्हणजे मी तमाम बैलगाडी मालक चालक संघटनेचे पदाधिकारी, सुट्टी मेकर असतील, चाहते असतील, सगळ्यांना एक विनंती करतो की आमच्या कॉकटेलचा बैलपोळा म्हणजे मोठ्या उत्साहात साजरा करत असतो दरवर्षीप्रमाणे. आणि प्रत्येक सदस्य असेल संघटनेचा, मालक असेल तर चालक असेल, सुट्टीवर प्रत्येकाचा याच्यावरती आम्ही सन्मान करणार आहे. तर सर्वांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती करतो आणि कार्यक्रमाची शोभा वाढावी. वडकी येते कार्यक्रम आपला वडकी गाव बाळवा मंदिर येथे असतो. याच्यात म्हणजे कार्यक्रम वेगळ्या पद्धतीने असतो. बाळामाच्या आमुष्यामुळे आमचा भंडारा असतो. स्वतः कॉकटेलच्या बैलपोळ्यातर्फे आपण जेवण पण ठेवलेलं असतं, सगळ्या गोष्टी डीजे असतोय आणि भव्य दिव्य असा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे.
चालतंय. आता दादा आज काय सांगाल, आज सुंदर अशी जोडी पळाली, जोडीच्या विषयी काय सांगाल?
नाही, जोडी आमची 3 वेळा पाहिली, एकदा गटाला गाडी फॉल झाली, 2 वेळा म्हणजे आम्ही गुलालातच आहे, तर आमची गाडी चांगली पडली, नियोजन चांगलं झालं, म्हणजे गळ्यात 3 नंबर झाला, खूप आनंदी आहे आम्ही.
खूप आनंद. जॉकी विषयी काय सांगाल?
म्हणजे कॉकटेलचा विषय काय सगळ्यांनाच माहिती आहे, आता मी काय जास्त सांगायची गरज नाही. त्याचं म्हणजे पळणं वगैरे सगळ्या गोष्टी आता म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, त्यामुळे मी काय बोलू शकत नाही जास्त.
जॉकी विषयी काय सांगाल? जॉकी विषयी
सनी विषय काही नाही सांगणार, सनी असेल तर बैल पळतोच आपला, म्हणजे असा काय विषय नाही. आणि सनी म्हणजे एकनिष्ठ ड्रायव्हर आहे कॉकटेलचा.
मागच्या वर्षी सुद्धा सुंदर असा भव्य दिव्य बैलपोळ्याचा कार्यक्रम सणानिमित्त तुम्ही घेतला होता वडकीत, आणि ह्या वर्षी पण चांगलं नियोजन केले, तर अजून काय आव्हान करता सुंदर उर्फ कॉकटेलच्या फॅन्सला?
फॅन्स एकच विनंती करेल की तुम्ही कार्यक्रम शोभा वाढवावी, कारण की आमचा कार्यक्रम कसा थोडा वेगळ्या पद्धतीने असतो, तर थोडं येऊन शोभा वाढवेल तर खूप आनंद होईल आम्हाला.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.